चला काय दोन तास लागायचे. सकाळ सकाळी जास्त पहिले शूट मध्ये तर.
घरच्यांचा फोन नाही उचलत, तुमचा नाही उचलत, मला विचारते मी काय बोललोय का? तू बघ ना, तू फेस कर ना. मी फक्त म्हणलं घरात येते सामान टाक, दुसरं काय चुकत नसतं तर त्याच्यावर लगेच असं म्हणजे मी का तू कोण म्हणलं बघत ती कसली विचारती? काही बोला तुम्ही, त्याची वेगळेच अर्थ काढते ती. तर मग तलवार नाही घरात तिला वेगळंच समजतं काहीतरी.
बस ना.
बस ठीक आहे.
खरं म्हणजे हे बोल्ट उघडून हे करतात लोक, पूजा करतात. काय लावतात परत?
आधी हळदी कुंकू लाव, चाकांना पण लाव थोडं, वरण का व्हायना टाक असं. पाऊस आहे, चाकांवर पण टाक. पाऊस चालू आहे. हा गेली की येऊन कुसुमबाई. आज आमुष आहे म्हणून आम्ही गाडीची पूजा करतो. साखर ठेव आणि
बस.
हा ते धूप ओवळ. आणि इकडे ते पाया पड.
गणपती पूजा करायची का आपली?
गाडीची केली तर राहू दे, गणपतीची झालीच म्हणायचं. दे माझ्याकडं तर हे मी नारळ नारळ देते तुझ्याकडं, थांब.
घेतलं काय बहिणी काय तर घेतलं काय पडलंय धाड
आता हे दुकानाला पण दुकानाला ओवळ आधी, गाडीला ओवळ आणि फोड इथं.
नाही डायरेक्ट कसं असं असं ना
हां ओवळ तिथं. हा तसा दुकानाला ओवळ आधी, गाडीला पण ओवळ आणि गाडीला ओवळून घे आणि तर पायरीवर फोड आणि दोन्ही बाजूला दोन्ही टाकून दे असे.
काय उचलला फोन माझा?
लगेच फोडतो.
एका साईडलाच. हा तोंड कोणीकडे करायचं बाळा? इकडं नारळाचं
आता मी झालं काय का फोन
फोड नीट नीट नीट. दोन बाजू कर ना, म्हणजे दोन्हीकडे दोन टाकता येतात आपल्याला. टाकचेत आपल्याला, खायच वापरायचं नाही. टाक अजून हे करून.
हो पाणी हो.
आई फोन उचलला नाही म्हणलं अवघड आहे.
हं. हं. असं हे कर आणि तिकडं फेक एक, इकडं फेक एक. त्याचा अर्थ असा असतो की आपल्या दुकानाच्या गाडीच्या इकडे मागं इकडे इकडे टाक ना असं.
सारखं तुम्ही लग्नाच्या आधी म्हणलेलं मला आठवतंय बघ, त्या कपड्याच्या दुकानात बाबा देवळाला की स्वभाव म्हणला सेम माझा आणि तुझ्यासारखाच आहे.
शिंदेच्या दारात टाक.
हे आत ठेवा इथं.
म्हणजे इडापिडा दुकानाची आणि गाडीची गेली आपली, ह्याचा अर्थ असा असतो ते.
टाकू
हं. पाया पड गाडीच्या, दुकानाच्या पण पाया पड.
गाडी तिकडे नेऊन लावतो, नको.
लाव, थांब, गाडी आली पाठीमागून.
आणि पाय पाय घ्यायला सुरुवात केली. आणि कोणती वाद होत आहे, कुठली गोष्ट घडतीये ना, तर त्याला तिथल्या तिथं संपवण्याचा अर्थ असा असतो की त्याच्यातला काहीतरी अर्थ निघाला पाहिजे. तुझं तसं नाहीच आहे म्हणलं, आणि माझा स्वभाव तिच्यासारखा नाही. तुम्ही तिला फोन करा, मी ती फोन करेन तुम्हाला.
मी नाही फोन करणार.
आणि तिला फोन बोला थोडंसं आता.
एक एकदा फोन एकदा फोन केला, आता दुसऱ्यांदा परत मलाच निलटवानी मी फोन करायचं काही गरज नाही.